पंकजाताईंना राज्यसभेचं सीट जर BJP कडनं दिलं जात असेल तर त्याचं स्वागत सगळ्यांनीच केलं पाहिजे. त्यांच्या वडिलांनी खूप मोठं कार्य राजकीय क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. पण द्यायचं का नाही द्यायचा हा विषय हा शेवटी BJPचा विषय आहे. त्यामुळे BJP त्या बाबतीत काय करतंय हे आपल्याला बघावं लागेल, कारण त्यांना राज्यमंत्रीपद दिल्यानंतर लगेचच त्यांना मंत्रीपद सुद्धा द्यावं लागेल. त्यामुळे येत्या काळामध्ये त्या बाबतीत काय होते आपल्याला बघावं लागेल. फक्त माझं एकच मत आहे की शेतकरी, कष्टकरी, बेरोजगार युवा, विद्यार्थी, सगळ्या समाजाचे, सगळ्या जाती धर्माचे आज अडचणीत आहेत, पण त्यांच्या बाबतीतली चर्चा या राज्यामध्ये सरकारमध्ये असणाऱ्या लोक तिथं करत नाहीत. तर मग त्याच्यावर कुठेतरी चर्चा व्हायला पाहिजे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून हाताला काम पोटाला अन्न कोणालाही मिळणार नाही. त्यामुळे हे जे विषय आहेत सर्व पक्ष एकत्रित येऊन सोडवले पाहिजे, पण मेन मुद्द्यावर सुद्धा कुठे ना कुठे चर्चा झाली पाहिजे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.